जेव्हा आम्हाला माहिती मिळाली का एक वन्य प्राणी हिरण जाती हिरण जाती नावाच्या आमच्या आगारामध्ये आला, त्याला आम्ही वाचवण्याचा प्रयत्न पुष्कळ केले न. हे जे फॉरेस्टचे अधिकारी होते यांना माहिती सुद्धा असून ते वेळेवर आले नाही. आता पाऊण तास झाला तर ते आलेले नाही. आपण आम्हाला मजबूर आपल्या गाड्यामध्ये आणावं लागलं.
ॲक्च्युली तो चितळ ह्या शहराच्या आसपास कुठून तरी भ भटकून आलेला होता आणि शहरात जसा तो भटकून आला तर एवढं ट्रॅफिक आणि लोक बघून तो थोडा घाबरला आणि त्यांनी पळापळ काढली. त्यातच तो एस टीच्या आवारात शिरला आणि तिथं ते ताराचे कुंपणं वगैरे होते, वॉल वगैरे होते, त्याच्यात तो इकडे तिकडे पळून जखमी झाला. त्याला सुपरफिशियल काही जखमा होत्या पण डीप इंजुरीज नव्हत्या त्याला. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये एक युनिट आहे, विभाग आहे. मोबाईल स्क्वॅडवाल्यांनी सदैव तत्पर तत्पर राहिलं पाहिजे की कुठूनही इमर्जन्सी कॉल आला तर लगेच आपल्याला तिथं अप्रोच होता येईल. तर ती थोडी कमी वाटली तर त्याच्यात अजून सुधारणा करता येईल. आपली मागणी आहे की अशा ज्या प्रकार होतात त्याच्यात तत्काळ वन विभागाकडून, वन्यजीव विभागाकडून लोक आले पाहिजे आणि तत्काळ त्याच्यावर जे काही उपाययोजना आहेत करता येईल ते करायला पाहिजे.